नमस्कार मित्रांनो, Marathi swing trading channel यावर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी दोन स्टॉक घेऊन आलो आहे. तर ते स्टॉक तुम्ही सोमवारी म्हणजेच नऊ डिसेंबरसाठी बघू शकता किंवा येणाऱ्या वीकसाठी तुम्ही त्याला ट्रॅक करू शकताय आणि त्याच्यात तुम्ही तुमची पोझिशन घेऊ शकताय. तर आपण वेळ न घालवता चालू करूया ते स्टॉक कोणते ते बघायला. पहिला मी स्टॉक घेतलेला आहे तो जे के पेपर आहे. तर तो का निवडला तुम्हाला सांगतो की, तर चालू करूया आपण ॲनालिसिस बघायला. तर पहिल्यांदा आपण वीकली टाईम फ्रेमला बघणार आहे याचा ॲनालिसिस. जे के पेपर बघितलं तर स्टॉक एक कंटिन्यू ना जुलैपासून एक खाली येतो आहे, खाली आला आहे. म्हणजे इथं ब्रेकआउट झालेला आहे जून जूनमध्ये ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक कंटिन्यू वरती गेला आहे एक कंटिन्यू आणि त्याच्यानंतर तसाच तो खाली आला आहे. म्हणजे सहाशेला सहाशेला त्यानं रेजिस्टन्स घेऊन तो पुन्हा एकदा खाली आला आहे. आणि खाली येत असताना इथं रेजिस्टन्स घेतला, पण ह्या वीकमध्ये काय केलं आहे स्टॉकने की एक ब्रेकआउट दिला आहे, इथं वीकली ब्रेकआउट दिलेला आहे. आणि त्याच्यात वीकली ब्रेकआउट देत असताना इथं तुम्हाला व्हॉल्यूम पण वाढलेला दिसतो खाली इथं त्यासाठी. आणि डेली टाईम फ्रेमला जरी बघितलं तर थोडे पॅटर्न पण दिसतो की एक डब्ल्यू सॉरी हेड अँड शोल्डरचा एक पॅटर्न बनवला आहे इथं बघा. हा लेफ्ट शोल्डर झाला, हा हेड आणि हा राईट शोल्डरचा ब्रेकआउट झालेला आहे इथं इथं त्यासाठी हा स्टॉक मी घेतलेला आहे. तर तुम्हाला सोमवारी काय करायचं आहे या या स्टॉकमध्ये की तर सोमवारी जे के पेपरमध्ये काय करायचं आहे की ज्यावेळी स्टॉक सोमवारी कुठं ओपन होतो आपल्याला बघायचं आहे. जर फॉर एक्झाम्पल जर स्टॉक इथं ओपन झाला की चारशे ऐंशीच्या आसपास, जर ज्यावेळी ह्या कॅन्डलचा ब्रेक करेल चारशे पंच्याऐंशीचा ज्यावेळी स्टॉक ब्रेक करेल त्यावेळी तुम्हाला याच्यामध्ये एंट्री घ्यायची. आणि एंट्री घेत असताना एक पाच मिनिटाची तरी कॅन्डल थोडी तिथं सस्टेन केली पाहिजे किंवा जरी तुमची रिस्क रिवॉर्ड जर ओके असेल तरी तुम्ही एंट्री घेऊ शकताय. जो तुमचा एस एल राहणार आहे ते ह्या स्विंगच्या खाली राहणार आहे, म्हणजे चारशे चोपन्नचा तुमचा एस एल राहणार आहे. म्हणजे तुमचं टार्गेट असेल ते पाचशे वीस ते पाचशे एकोणीस ते पाचशे वीस रुपये तुमचं टार्गेट आहे पहिलं. तर इथं बघितलं तर चांगला रिस्क रिवॉर्ड पण चांगला आहे, त्यासाठी हा मी पिक केलेला आहे. आणि इथून वर एक ट्रेंड लाईन पण इथं दिसतं डेली टाईम फ्रेमला. तर यानं रेजिस्टन्स घेतलेला ब्रेक केलेला आहे इथं इथं रेजिस्टन्स घेतला, इथं एकदा, इथं एकदा आणि पुन्हा त्यानं ब्रेक केलेला आहे इथं. त्यासाठी त्याच्यात तो सोमवारी म्हणजेच नऊ डिसेंबरला तुम्हाला ट्रॅक करायचा आहे की कसा स्टॉक जातो आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. तर इथं बघितलं तर त्याचा एक डिमांड झोन पण आहे इथं स्टॉक इथं इथून त्यानं वरती गेलेला आहे. आणि वरती आता जो रेजिस्टन्स आहे तो पहिला पहिला रेजिस्टन्स आहे तो तीन पा पाचशे वीस रुपयाचा पहिला रेजिस्टन्स येतो आहे. म्हणजे दुसरा टार्गेट असेल ते आपलं सातशे रुपये तरी आहे, सातशे रुपयाचं तर दुसरं टार्गेट आहे. तर दुसरा जो मी सिलेक्ट केला आहे स्टॉक तर तो sw सोलार आहे. sw solar एनर्जी स्टॉक आहे हा. तर वीक ह्याला पण आपण पहिल्यांदा वीकली टाईम फ्रेमला बघूया. तर हा स्टॉक एक भारी स्टॉक आहे, कारण तर बऱ्याच दिवसानंतर तो एक डिमांड झोनला आत्ता आलेला आहे. इथं बघितलं तर हा एक त्याचा पहिला डिमांड झोन बनण्याच्या अगोदर हा पहिला एक रेजिस्टन्स होता. इथं बघितलं तुम्ही रेजिस्टन्स, आणि याने रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर एक स्टॉक कंटिन्यू वरती गेला. ऑलमोस्ट त्यानं हा रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर म्हणजे पाचशेचा रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर आठशेला गेला. इथं आठशे रुपयेपर्यंत तो कंटिन्यू वाढत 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 गेला आणि त्याच्यानंतर तो कंटिन्यू खाली येत दिसतोय बघा. इथं खाली आला आणि इथं थांबलेला आहे त्याच्या सपोर्ट झोनला, म्हणजे डिमांड झोन आहे आता हा. इथं बघितलं बघा, इथून जरी बघितलं तरी इथं एकदा स्टॉक वरती गेला, पुन्हा इथं इथं आला, डब्ल्यू बॉटम बनवला, दोन बॉटम, परत वरती चालू आहे. आता तसंच तो इथं पुन्हा एकदा आलेला आहे त्याच्या सपोर्ट झोनला, म्हणजे त्याचं डिमांड झोन आहे इथं पाचशेचं एक सायकोलॉजी नंबर वन आहे आणि त्याचं डिमांड झोन पण इथं बनलेलं आहे. तर आता ह्याच्यात काय करायचं तुम्हाला की हा कंटिन्यू मला वाटतं ऑलमोस्ट हा स्टॉक किती पर्सेंट पडला आहे टॉपवरून, चव्वेचाळीस पर्सेंट ते पंचेचाळीस पर्सेंट तो टॉपवरून खाली आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट त्यानं रिट्रेसमेंट दिलेलं आहे. त्यामुळे इथून एक चांगली अपसाईडला मुवमेंट येण्याचा चान्स आहे येणाऱ्या ह्या आठ दिवसात ते पंधरा दिवसामध्ये. तर तुम्हाला सोमवारी काय करायचं आहे, म्हणजे नऊ तारखेला नऊ डिसेंबरला काय करायचं आहे की आता आपण एंट्री घेताना डेली टाईम फ्रेमला घ्यायची आहे. ज्यावेळी हा त्याचा रेजिस्टन्स ब्रेक करेल पाचशे वीसचा पाचशे वीसचा तुमचा रेजिस्टन्स ब्रेक करेल त्यावेळी तुम्हाला ह्याच्यात एंट्री घ्यायची आहे. तुमचा जो एस एल असणार आहे तर खाली असणार आहे. एस एल थोडा मोठा ठेवला आपण, पण तुमचं टार्गेट पण मोठं असणार आहे. पहिलं पहिलं टार्गेट आपण देतो तर सहाशे रुपये तुमचं पहिलं टार्गेट आहे. वीकली टाईम फ्रेमला जरी तुम्ही बघितलं तरी तुम्हाला समजेल. इथं बघा की वीकली टाईम फ्रेमला कसं आहे, आपण ह्या डिमांड झोनच्या खाली म्हणजे ह्या इथं आपण आपलं एक्सेल ठेवणार आणि जो पहिलं टार्गेट आहे ते सातशेचं पहिलं टार्गेट असेल आपलं. इथं इथं का ठेवलं तर इथे पाठीमागं रेजिस्टन्स आहे, त्यामुळे आपण इथं त्याचं पहिलं टार्गेट दिलेलं आहे इथं. आणि जो दुसरं टार्गेट आपलं राहणार आहे, दुसरं टार्गेट राहील आपलं सातशे चाळीस ते पन्नास रुपयाचं, म्हणजे आपण सहाशे चाळीसचं दुसरं टार्गेट घेतलेलं आहे इथं. तर सोमवारी तुम्हाला याच्यात बघायचं आहे की की स्टॉक कसा होतो. जर समजा फॉर एक्झाम्पल जर स्टॉक थोडा खाली आला की इथं कुठेतरी इथं ओपन झाला स्टॉक, रेजिस्टन्स घेऊन थोडा इथं आला पाचशेच्या आसपास किंवा चारशे साडेचारशेच्या आसपास, चारशे ऐंशी सॉरी, तरी तुम्ही ह्याला इथे एक काहीतरी बनलं, समजा उद्या काहीतरी कॅन्डल चांगले हॅमर वगैरे बनला, चांगले कॅन्डल जर बुलिश कॅन्डल जर बनत असेल तर तुम्ही ह्याला पुन्हा एकदा बघू शकता. म्हणजे उद्या इथं तर बुलिश बनणं इम्पॉसिबल आहे, तर एक दोन दिवस थोडा खाली राहिला साईडवेज आणि त्यानुसार तुम्ही त्याच्यात एंट्री घेऊ शकताय. किंवा जर उद्याच या स्टार्टिंगला हा जर हाय ह्याचा रेजिस्टन्स ब्रेक करत असेल तर तुम्ही ह्याच्यात एंट्री घेऊ शकताय.
तर तुम्हाला सांगितलेलं एस एल कुठं राहील तुमचा, ह्या इथं ह्या स्विंगच्या लोला तुमचा एस एल, म्हणजे पहिलं टार्गेट राहील ह्या रेजिस्टन्सजवळ तुमचा पहिलं टार्गेट राहील. म्हणजे दुसरं टार्गेट आहे ते इथं वरती सहाशे तीस ते सहाशे चाळीस रुपयाचं दुसरं टार्गेट राहील. तर असा एक हा स्टॉक आहे दोन. तर तुम्हाला कसं वाटलं मला सांगायचं आहे कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ रोज घेऊन येईन ब्रेकआउटचे. त्यासाठी आणि मी काल एक व्हिडिओ पण टाकलेला आहे वीकली ब्रेकआउटचे, तर ते ऑल टाईम हायचे पण आहे, तोही व्हिडिओ बघा आणि मला सांगा.